नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लघुवाद न्यायालयामध्ये ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी या पदांची भरती निघालेली आहे. तर या जाहिराती संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती होणार आहे या तीन पदासाठी होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याच्या एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणती काळजी घेणे गरजेचं राहणार आहे. तर तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे ग्रंथपाल, एकूण जागा तीन, नंतर पहारेकरी एकूण जागा सहा आणि नंतर माळी एकूण जागा तीन. तर लक्षात ठेवा मित्रांनो, यामध्ये चार विद्यार्थ्याची नियुक्ती केल्या जाईल आणि या ठिकाणी आठ विद्यार्थ्याचे नाव जे आहे प्रतीक्षा यादीमध्ये ठेवण्यात येणार आहे. म्हणजे फक्त या ठिकाणी चारच विद्यार्थ्याची नियुक्ती केल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, बाकी आठ विद्यार्थ्याचे नाव आहे प्रतीक्षा यादीमध्ये राहणार आहे. तर बघा मित्रांनो, पात्रता काय मागितली आहे या पदासाठी. तर पहिली जी पोस्ट आहे ग्रंथपाल, याची जी पात्रता मागितली आहे दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे. आणि जे हायर एज्युकेशन असेल, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट यांना अगोदर प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे, दहावी पासवाले विद्यार्थी तरी आपला अर्ज भरू शकता. तसेच डिप्लोमा इन लायब्ररी सायन्स, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमा पण मागितलेला ग्रंथालयाचा आणि तसंच कॉम्प्युटर सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागेल. खालीलपैकी कुठलं एक चालेल. तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते कामं करावं लागेल हे या ठिकाणी दिलेलं आहे, हे तुम्ही व्यवस्थित पी डी एफमध्ये वाचून घ्यायचं. ठीक आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि तुमची जी नियुक्ती होणार आहे हे पन्नास गुणाच्या आधारावर घेतल्या जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची एक्झाम घेतल्या जाईल. यामध्ये ग्रंथालय विज्ञान, संगणक व इंग्रजी व्याकरण या आधारावर तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. प-, पन्नास गुणाची एक्झाम होणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप. आणि, आणि एकाच तीन याप्रमाणे तुम्हाला मुलाखतीला पण बोलावलं जाणार आहे. ठीक आहे, एका जागेसाठी तीन विद्यार्थी अशी मुलाखतीला बोलावलं जाणार आहे कट ऑफनुसार. नंबर दोनची पोस्ट आहे पहारेकरी म्हणजे वॉचमॅन, याची पात्रता मागितली आहे फक्त सातवी पास आणि सदृढ शरीर एस टी असणे आवश्यक आहे. तर पगार तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे मिळणार आहे, लक्षात ठेवायचं. कायमस्वरूपी नोकरी आहे मित्रांनो ही. आणि तुमची जी नियुक्ती होणार आहे हे वीस गुणाच्या आधारावर होणार आहे. यामध्ये इतिहास, भूगोल, सामान्य ज्ञान, मराठी भाषेचे ज्ञान, चालू घडामोडी या आधारावर प्रश्न विचारला जाणार आहे. वीस गुणाची तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे वस्तुनिष्ठ स्वरूपाची. ठीक आहे, तीनची पोस्ट आहे माळीची, याची पात्रता मागितली आहे चौथी पास, सदृढ शरीर एस टी आणि किमान तीन वर्षाचा बगीचे, हिरवळ, वनस्पती आणि झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव आवश्यक. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी अनुभव मागितला आहे तीन वर्षाचा. ठीक आहे मित्रांनो, माळी प्रशिक्षण जर अभ्यासक्रम पूर्ण केला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे आणि पगार पण तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिल्या जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं. हे तीन प्रकारच्या पोस्ट दिलेले आहे आणि जी पात्रता आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. अर्ज भरताना व्यवस्थित पात्रता वाचून घ्यायची. या ठिकाणी वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. अठरा ते अडतीस ओपन कॅटेगरी आणि अठरा ते त्रेचाळीस मागासवर्गीय. बघा मित्रांनो, याची जी अंतिम तारीख आहे ते आहे पंचवीस सप्टेंबर. पंचवीस सप्टेंबर सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे.
पंचवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. आणि अर्ज तुम्हाला प्रबंधक लघुवाद न्यायालय, लोकमान्य टिळक मार्ग, धोबी तलाव, मुंबई हा पिनकोड नंबर दिलेला या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे. आणि अर्ज तुम्ही एक तर स्पीड पोस्टने पाठवायचा किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आणि अर्जासोबत पोस्ट पावती पण लावायची. लक्षात ठेवायचं, पोस्ट पावतीसह तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. हे पोस्ट पावती कशा प्रकारची लावायची आहे हे तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की याचा जो अर्ज दिलेला हा अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे याबाबत सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. यामध्ये अर्ज कशा प्रकारे भरायचा, पोस्ट पावती कशा प्रकारची लावायची, अर्ज पाठवताना कोणकोणती काळजी घ्यावी हे संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, मी एक तर अर्ज स्पीड पोस्टने पाठवायचा किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा. याची अंतिम तारीख आहे पंचवीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ठीक आहे, पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर पदाचं नाव लिहिणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, पदाचं नाव लिहिणे गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला तिन्ही पदासाठी अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला तीन फॉर्म भरणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, तिन्ही पदासाठी तीन फॉर्म भरावा लागेल आणि तिन्ही ते वेगवेगळ्या लिफाफ्यामध्ये पाठवावा लागेल. अर्ज तुम्हाला स्वतः नेऊन देता येणार नाही, ईमेल करता येणार नाही, व्हॉट्सअपद्वारे पाठवता येणार नाही. फक्त डायरेक्ट मी जे सांगितले त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे, स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्ट. तर हे महत्त्वाचं बघा, उमेदवारांनी अर्जासोबत कोणतेही मूळ कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे की अथवा साक्षांकित प्रती जोडू नये. लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट अर्जासोबत पाठवायचे नाही आहे. फक्त तुम्हाला अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर पाठवायचं आहे. जेव्हा तुम्हाला अर्ज सादर करावा लागेल त्यावेळेस तुम्हाला माहिती या ठिकाणी पुरवल्या जाणार आहे. म्हणून सध्या कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट अर्जासोबत पाठवायचे नाही आहे. तर या ठिकाणी बघा, उमेदवारांनी आपले अर्जासोबत स्वतःच्या नावासह संपूर्ण पत्ता असलेला लिफाफा पाच रुपयाचे डाक तिकीट लावून पाठवावा. तर फक्त तुम्हाला एक लिफाफा पाठवायचा आहे, त्याला पाच रुपये तिकीट लावून त्याच्यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा. ठीक आहे, फक्त एकच लिफाफा तुम्हाला अर्जासोबत पाठवायचा आहे आणि पोस्टपावती तुम्हाला लिफाफ्याला जोडायची आहे आणि आणि फक्त एक लिफाफा पाठवायचा आहे, पाच रुपये तिकीट लावायची त्याच्यावर आणि त्यावर संपूर्ण पत्ता लिहायचा. ठीक आहे, हे कशा प्रकारे करावं लागेल हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहो. त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र होईल त्यांना हे संपूर्ण डॉक्युमेंट जे या ठिकाणी दिलेले आहे हे तुम्हाला त्यावेळेस सोबत घेऊन जावं लागेल. आता काही डॉक्युमेंट पाठवण्याची गरज नाही आहे का मित्रांनो. असा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागेल हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहो. हे जे प्रमाणपत्र वगैरे हे तुम्हाला नंतरच अर्जासोबत पाठवावं लागेल. आता नंतरच तुम्हाला मुलाखतीच्या वेळी द्यावं लागेल, आता देण्याची गरज नाही आहे.
मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्ही एक तर स्पीड पोस्टने पाठवू शकता किंवा रजिस्टर डाकाने पाठवू शकता. याची अंतिम तारीख आहे पंचवीस सप्टेंबर. तर अर्ज कशा प्रकारे भरायचा आणि पोस्ट पावती लिफाफा कशा प्रकारे जोडायचा हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे उद्या सायंकाळपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. तर त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.